तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूपच अशी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 19वा जो हप्ता आहे PM किसान योजनेचा, त्या बाबतीत खूप अशी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून जी काय अपडेट असेल तुम्हाला पूर्णपणे मिळून जाईल आणि कुठल्याही फेक किंवा फालतू ज्या बातम्या असतात किंवा अपडेट असतात त्याला बळी पडायचं नाही आहे. जी काय असते ती खरी खरी अपडेट आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला देत असतो. जी काय खरी खरी माहिती असते तुमच्या योजनेसंदर्भात तीच आपण तुम्हाला आपल्या चॅनलवरती देत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना विनंती राहील की लगेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी काही माहिती येईल पुढच्या तुमच्या योजनेची ती लगेच तुम्हाला येऊन जाईल. आणि बेल आयकनवरती देखील क्लिक करून ठेवा, जेणेकरून ऑलवरती सेट केलं तुम्ही की तुम्हाला लगेच व्हिडिओ मी अपलोड केला की लगेच येऊन जाईल आणि तुम्हाला जी काही माहिती असेल योजनेसंदर्भातची अधिकृत माहिती, खरी खरी माहिती तुम्हाला येऊन जाईल. कुठली फेक बातमी आपण प्रोव्हाइड करत नाही, लक्षात घ्या. तर आजची काय अपडेट आहे ती व्यवस्थितरित्या पाहून घेऊयात आणि मी पूर्णपणे ही अपडेट वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला सगळी अपडेट काय आहे ती लवकरात लवकर समजेल आणि सगळी व्यवस्थितरित्या समजेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. PM किसान योजना 19वा हप्ता कधी मिळणार, हे काम करा तरच मिळेल लाभ. बरोबर, कोणतं काम आहे तर तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि 19वा हप्ता कधी मिळणार आहे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भारत सरकारच्या PM किसान योजनेचा 18वा हप्ता गेल्या महिन्यातच जमा झाला आहे. गेल्या म्हणजे ऑक्टोबर महिन्यात जमा झालेला आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाला आहे. आता पुढील हप्ता कधी जमा केला जाणार हे जाणून घेऊया. तर पुढील हप्ता कधी जमा होणार, 18वा हप्ता जर जमा झाला ऑक्टोबर महिन्यामध्ये तर पुढील हप्ता कधी जमा होणार त्या बाबतीत आपण पाहणार आहोत. केंद्र सरकारने 5 ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांसाठी PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता जारी केला. बरोबर, 5 ऑक्टोबरला तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता जारी केलेला आहे. शेतकरी आता 19व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. हा हप्ता नेमका कधी खात्यामध्ये जमा होणार याची चिंता मात्र शेतकरी वर्ग करत आहे, लक्षात घ्या. आता ते कशी प्रोसेस असते की वर्षामध्ये तुम्हाला 6,000 रुपये मिळतात आणि दर 4 महिन्याला 2-2 हजार रुपयाचा हप्ता मिळत असतो, बरोबर. तर ते 4 महिने तर होत आले आता, तर तू 19वा हप्ता कधी मिळणार त्याची प्रतीक्षा आता शेतकरी वर्ग करत आहे. 19वा हप्ता कोणत्या महिन्यात येऊ शकतो? केंद्र सरकारकडून PM किसान योजनेचा हप्ता हा प्रत्येक वर्षामधून 3 वेळा बँक खात्यात जमा करण्यात येतो, बरोबर आहे. म्हणजेच दर 4 महिन्यांनी हप्त्याचे 2,000 रुपये जमा केले जातात. गेल्या ऑक्टोबर महिन्यात 18वा हप्ता आला आहे आणि त्यानंतर 4 महिन्यातच 19वा हप्ता येऊ शकतो, म्हणजेच जानेवारी 2025मध्ये येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्ही पहा की जानेवारी 2025मध्ये तुमचा जो 19वा हप्ता आहे ती येण्याची शक्यता आहे. परंतु आतापर्यंत सरकारकडून 19व्या हप्त्याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही.
परंतु लवकरच अधिकृत माहिती जारी करण्यात येईल असे देखील सांगण्यात येत आहे. जशी अधिकृत माहिती येईल तशी मी तुम्हाला देणारच आहे. कुठली काळजी करायची नाही आहे. तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून व्हिडिओ मी अपलोड केला की लगेच तुम्हाला येऊन जाईल. त्यासाठी काय करायचं आहे, जी अधिकृत माहिती येईल ती तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल. त्यानंतर आहे PM किसान योजना. PM किसान योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. सन 2018मध्ये केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेला PM किसान योजना असे देखील म्हणतात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. प्रत्येक हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2,000 रुपये जमा केले जातात. या योजनेचे वर्षाला 3 हप्ते येतात. जसे मी सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला 6,000 रुपये मिळतात वर्षाला आणि 3 हप्त्यामध्ये तुमचे जे 6,000 रुपये आहेत ते जमा होतात. दर 4 महिन्याला एक हप्ता येतो, बरोबर. पुढे आहे PM Kisan Yojana eKYC आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे. तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि लक्ष देऊन पहा. PM Kisan Yojana eKYC आवश्यक आहे का? तर मी सांगतो, तुमची eKYC आहे ती खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जी eKYC आहे ती करणं फार गरजेचं आहे आणि ती कशा प्रकारे करायचं तेच आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी eKYC करणे महत्त्वाचे आहे, बरोबर. जर कोणत्याही शेतकऱ्याने eKYC केली नाही तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. लक्षात घ्या, जर तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याने जर eKYC केली नाही तर त्याला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे काय करायचं आहे की जी eKYC आहे ती करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या, बरोबर. शेतकरी खालील दिलेल्या 3 प्रकारे eKYC करू शकतात. तर कोणत्या पद्धती आहेत ते अप्लाय करून तुम्ही eKYC तुमची करून घेऊ शकता. तुम्ही जे हे आपलं ग्राहक सेवा केंद्र असते त्या ठिकाणी जाऊन तुमची eKYC नक्की करू शकता. तुमच्या आसपास कुठेही असेल तुम्ही त्या ठिकाणी जाऊन eKYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण तुमचा जो PM किसान योजनेचा हप्ता आहे ती येण्यात अडचण येणार नाही, लक्षात घ्या. तर पहिली पद्धत आहे बायोमेट्रिक आधारित eKYC. Biometric म्हणजे तुम्ही जो अंगठा लावता, म्हणजे जो आपण बायोमेट्रिक करत असतो, आधार कार्डवरती आपण पैसे काढतो वगैरे, तर तशा प्रकारे बायोमेट्रिक करून तुम्ही काय करू शकता, eKYC करू शकता, लक्षात घ्या. दुसरी पद्धत आहे OTP eKYC, म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP टाकून तुमची KYC केली जाऊ शकते आणि तो OTP apply करून तुमची eKYC ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तिसरी पद्धत आहे फेस ऑथेंटिकेशन आधारित eKYC. म्हणजेच काय, तुमची जी आयडेंटिटी आहे, तुमचा जो फोटो आहे, फोटो क्लिक करूनसुद्धा तुमचा फेस ऑथेंटिकेशनद्वारे तुमची eKYC करू शकता. तुम्ही यापैकी तिन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने eKYC करून घेऊ शकता, पण eKYC फार महत्त्वाची आहे, तरच तुम्हाला जी शासनाची 2000 रुपये आहेत 4 महिन्याला जे PM किसान योजनेचा हप्ता येतो तरच तो हप्ता तुम्हाला मिळू शकतो. वरील तीनपैकी कोणत्याही एका पद्धतीचा अवलंब करून तात्काळ eKYC शेतकरी बांधवांनी करून घ्यावी असं देखील सांगण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही माहिती आहे खूपच महत्त्वाची आणि खूपच महत्त्वाची अशी अपडेट आपण तुम्हाला दिलेली आहे. eKYC करणं फार गरजेचं आहे आणि PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो जानेवारी 2025मध्ये येणार आहे, हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे. आणि अशाच नवनवीन अपडेट असतील तुमच्या कोणतीही योजना असेल, भारत सरकारची योजना असेल, महाराष्ट्र शासनाची कोणतीही योजना असेल, सगळ्यात अगोदर आणि खरी खरी अपडेट, कुठली फेक आणि फालतू अपडेट आपण देत नाही आहे. पुन्हा एकदा सांगतो, खरी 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 अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. त्यासाठी तुमचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत सदैव राहू द्या. लवकरच आपले म्हणजे 1000 सबस्क्रायबरला थोडे सबस्क्रायबर बाकी आहेत, तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुमचे प्रेम आणि आशीर्वादाशिवाय ते पूर्ण होऊ शकत नाही आहेत, त्याच्यामुळे तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत सदैव राहू द्या. मी तुमच्या सेवेत सदैव आहे. सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.